शँटिंग ओम श्री वर्धनाय नम हंड्रेड अँड एट टाइम्स डेली ब्रिंग्ज यश आणि समृद्धी दिस पॉवरफुल शिवमंत्र रिमूव्ज ऑबस्टॅकल्स अट्रॅक्ट्स धन आणि जीवनात शुभता वाढवतो नित्य जपा आणि महादेवाची कृपा मिळवा इफ यू लव्ह द व्हिडिओ प्लीज सबस्क्राईब लाईक अँड शेअर तुमचा अनुभव कमेंट करून मला नक्की कळवा ओ श्रीवर्धना वर्धना श्री वर्धना वर्धना ॐ श्रीवर्धना Uh, no वर्धना वर्धना 的呢？嗯嗯 <laughs> ॐ श्रीवर्धना oh वर्धना